विश्रामगृह भंडारा येथे वंचित बहुजन आघाडीची सभा पार पडली. विश्रामगृह भंडारा येथे पूर्व विदर्भ स्तरीय संयोजक मंडळाची येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीच्या संदर्भात सभा घेण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट सुजाता वालदेकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून राज्य कार्यकारिणी सदस्य कुशल मेश्राम, विदर्भ संयोजक मंडळाचे सदस्य मुरलीधर मेश्राम, भगवान भोंडे, विवेक हाडगे, महिला निरीक्षक टेंभुर्णे, माजी जिल्हाध्यक्ष धनपाल गडपायले, माजी जिल्हा संघटक DG Rangari इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत सभा संपन्न झाली. सभेमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या निवडणुकांना समोरे जाताना काय काळजी घ्यायची, प्रत्येक वार्डात उमेदवार उभे ठेवायचे, प्रत्येक वार्डात वार्ड समित्या आणि नगरसेवकाची उमेदवारी या विषयांवर चर्चा करण्यात आली. मार्गदर्शन करताना राज्य कार्यकारिणी सदस्य कुशल मेश्राम यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब यांच्या सवलतींचा फायदा सर्वजण घेतात, मात्र चळवळ जिवंत ठेवण्यासाठी वेळ देत नाही. ओळख कामाने होते, पदांनी होत नाही. त्यासाठी चळवळ मोठी होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे सांगितले. तर राष्ट्रीय समितीचे सदस्य ॲडव्होकेट सुजाता वालदेकर, विवेक हाडगे, मुरलीधर मेश्राम, सुनीता टेंभुर्णे, DG Rangari इत्यादी मान्यवरांनी याप्रसंगी आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन आणि प्रास्ताविक आयोजक माजी जिल्हा संघटक DG Rangari यांनी केले, तर आभार डॉक्टर सुनील जीवनतारे यांनी मानले. या सभेला भंडारा जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.